पंद्रह अगस्त को गोकुलाष्टमी पर श्री कृष्ण जन्मोत्सव के अवसर पर रोहा तालुका शिवसेना प्रमुख एडवोकेट मनोज कुमार शिंदे और महेंद्र दलवी युवा प्रतिष्ठान रोहा के अध्यक्ष हर्ष पाटिल ने रोहा के पूज्य बाला साहब ठाकरे चौक पर भव्य और दिव्य दही हांडी प्रतियोगिता का आयोजन किया। इस प्रतियोगिता में विजेता टीम को एक लाख रुपए का पुरस्कार और सम्मान स्वरूप एक गदा दी जाएगी। इस प्रकार सात परतें लगाने वाली प्रत्येक टीम को लगभग बीस हजार रुपये, छह परतें लगाने वाली टीम को लगभग ग्यारह हजार रुपये और विशेष रूप से महिलाओं के लिए पांच परतें लगाने वाली महिला टीम को लगभग सात हजार रुपये और चार परतें लगाने वाली महिला टीम को पाँच हजार रुपये नगद पुरस्कार दिए जाएंगे। आगामी चुनाव के सिलसिले में रोहा में घुड़दौड़ शुरू हो गई है और इस दही हांडी को रोहा के राजनीतिक हलके में अच्छी चर्चा के तौर पर देखा जा रहा है। इस कार्यक्रम की योजना बैठक आज रोहा स्थित लोक निर्माण विभाग के विश्राम गृह में हुई, जिसके बाद श्री वंदनीय बाला साहब ठाकरे चौक स्थल का निरीक्षण भी टीम के द्वारा किया गया। इस अवसर पर शिवसेना तालुका प्रमुख एडवोकेट मनोज कुमार शिंदे, विधायक महेंद्र दलवी, युवा प्रतिष्ठान अध्यक्ष हर्ष पाटिल, साथ ही शिवसेना शहर के प्रमुख मंगेश रावकर, आशीष स्वामी, सिद्धांत पुटकर, ओमकार कुचेकर, शिवसेना कार्यकर्ता और पदाधिकारी उपस्थित थे। इस कार्यक्रम को हमारे रायगढ़ विशेष संवाददाता दीप वाइडकर ने लिखा है।
याची बक्षिसं कशा प्रकारे असणार आहेत?
खरं म्हणजे या गोविंदाची की काय बक्षीस आहेत, बक्षीस म्हणणं नाही, खरं म्हणजे खेळ आहे आणि खेळामध्ये कुठेतरी कोणाला ते प्रोत्साहन देण्यासाठी विशेषतः हा जर गोविंदा बघितला तर महिला पथकांसाठी तर मेजवानीच आहे. प्रत्येक महिला पथकास दहीहंडी फोडण्याची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर पाच थराला वेगळं बक्षीस आहे, चार थराला वेगळं बक्षीस आहे महिलांसाठी. परंतु मुख्य हंडी जो फोडेल त्याला मुख्य हंडीसाठी एक लाखाचं पारितोषिक माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडे ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर पुरुषांची जी थला सलामी आहे ही सात थराची सलामीला वेगळं बक्षीस आहे, सहा थराच्या सलामीला वेगळं बक्षीस आहे. अशी अनेक बक्षिसांची खैरात या हंडीमध्ये होणार आहे, कारण ही हंडी रोह्यात पहिली फुटणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे पहिली फुटणार म्हणजे सगळ्यात आधी, म्हणजे जनरली सोळा तारखेला दहीहंडी चालू होणार आहे, परंतु रोह्यातली दहीहंडी पंधरा ऑगस्टला फुटणार आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि भरपूर संख्येने या मी जर सांगेन की निश्चित लोक येतील, गोविंदा पथक येत आहेत की आत्ताच म्हणजे ही जाहिरात झाल्यानंतर आजच आमचा कोरम फुल झालेला आहे. म्हणजे एवढा भव्य दिव्य प्रतिसाद या गोविंदा पथकास मिळाला आहे. त्यामुळं हा जो काय रोह्यातला जो काय गोविंदा आहे हा रोह्याचा गोविंदा शिवसेनेचा आहे याची इतिहासात नोंद घेतली जाईल, एवढा भव्य दिव्य होईल.
साहेब, रोहा तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदाच शिवसेनेकडनं अशी भव्य दहीहंडी स्पर्धा आयोजित केली आहे, काय सांगाल एकंदरीत?
खरोखर रोहा तालुक्यामध्ये पहिल्यांदा शिवसेनेची हंडी ही बघायला मिळाले, याचं सर्व श्रेय जात आहे माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी. महेंद्र शेठ दळवी साहेबांनी ही रोहा तालुक्यासाठी जी काय मेजवानी दिली तरुणांसाठी की गोविंदा हा रोहा तालुक्यात पहिल्यांदा होतोय आणि त्यांच्या नावाने या रोहा तालुक्यात महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठान रोह्यात येतोय आणि त्याचं नेतृत्व करतं हर्ष पाटील. आणि त्या निमित्ताने रोहा तालुक्यातील तमाम शिवसैनिक एक जोशामध्ये हा जल्लोष की गोविंदाचा जल्लोष करणार आणि त्याची तयारीला लागलेत. आणि खरं विचार करायला बोललं तर शेटनी सांगितल्याप्रमाणे की रोह्यात पहिली हंडी फुटणार, रोह्यात पहिली हंडी फुटणार.